नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोलापूरमध्ये लवकरच होणार कांद्याची सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक दहा हजार पाचशे पासष्ट क्विंटलची मित्रांनो आवक या ठिकाणी कमीत कमी शंभर सर्वसंद्राई एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.